नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तो आहे की MPSCतून पोस्ट काढून लोकांच्या नजरेत इज्जत वाढवण्यासाठी शेवटची संधी. तुमची जी काय इज्जत असेल, जी काय तुमची रिस्पेक्ट असेल, ही तुमच्या हातामध्ये आहे आणि लोकांनी तुम्हाला कितीही आता हीन भावनेनं बघू दे, पण त्यांच्या नजरेत जर तुमची इज्जत वाढवायची असेल तर MPSC मधून एखादी पोस्ट काढून त्यांना दाखवावी लागेल. तुम्ही काय चीज आहात हे प्रूव्ह करण्याची ही शेवटची संधी आहे अशी समजा 2024 साठीची किंवा 2025 साठीची. पण 1 ते 2 वर्षापेक्षा जास्त याच्यामध्ये घालवू नका. 2-3 वर्षामध्ये पोस्ट तुम्हाला मिळालीच पाहिजे आणि तुम्ही काय चीज आहात हे सगळ्यांना दाखवून द्यायची ही शेवटची संधी आहे असं समजायचं प्रत्येक एक्झाम. आणि त्याच दृष्टिकोनातून अभ्यास करून तुम्ही फुल प्रयत्न करून एखादी पोस्ट काढून तुमची समोरच्याच्या नजरेमध्ये इज्जत जी आहे ही तुमची स्वतःला तुम्हाला वाचवायची आहे. नाहीतरी समाज तुम्हाला ना जगण्याच्या याचा ठेवतो ना त्याच्या ठेवतो. जर सगळ्यांना माहीत असेल तुम्ही MPSC करताय म्हणून. आता जे कोणी MPSC करतात हे कोणाला माहीत नाही, ते जॉब करून करतायत किंवा कोणालाच देणं घेणं नाही, त्यांच्याशी तर काही हे नाहीये. पण तुम्ही ऑलरेडी सगळ्यांना सांगून ठेवलंय तुम्ही MPSC करताय आणि मी एक्झाम देणार आहे, तर तुमची रिस्पेक्ट ठेवणं हे तुमच्या हातामध्ये आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे ज्या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्यातून तुम्हाला एक प्रेरणा मिळेल आणि तुम्ही नक्कीच अभ्यास करून एखादी तरी पोस्ट काढून नक्कीच तुम्ही सगळ्यांना दाखवू शकाल. मग ते तुमचे रिलेटिव्ह असतील, तुमचे मित्र असतील, जे काही तुम्हाला वेगळ्या नजरेने बघतात त्यांच्यामध्ये तुमची रिस्पेक्ट करणं ही स्वतःलाच ठेवावी लागेल आणि त्यानुसारच तुम्हाला प्रिपरेशन जे आहे ती करावी लागेल. मग त्यासाठी तुम्ही रक्ताचं पाणी केलं तरी चालेल, पण पोस्ट काढायची सोडायची नाही, एवढं तुम्हाला मी आत्ताच सांगतो. मग याच्यामध्ये ज्यांनी तुम्हाला कोणी अपोज करतायत आत्ता त्यांना अपोज करू दे, त्यांना उत्तर देत बसू नका. उत्तर तुमची पोस्ट असणारे लक्षात ठेवायचं. जे कोण तुम्ही कोणाला अपोज करताय ते करू देत, त्यांचं काम अपोज करणं आहे, कारण त्यांना त्यांचा ट्रॅक माहिती आहे की त्यांना काय करायचं आहे, त्यांना जॉब मिळालाय, ठीक आहे, त्यांचं त्यांचं चालून झालंय. पण तुम्हाला मोठं काहीतरी करायचं आहे म्हणून आता तुम्ही स्ट्रगल करताय आणि या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये अशाही मार्गावरती अपोज करणारी लोक आपल्याला मिळायलाच पाहिजे. त्याशिवाय आपलं मनोबल जे आहे हे वाढत नाही. त्याच्यामुळं आत्ता अपोज करतायत करा, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही, पण मी माझ्या कृतीनं तुमचं अपोजिशन जे आहे हे सगळं थांबवणार आहे आणि तुमची रिस्पेक्ट जी आहे तुम्ही काय चीज आहे त्यांना दाखवणार आहात. त्याच्यामुळे आता आपण लोक अपोज करतायत करू देत, काही प्रॉब्लेम नाही. त्यातून तुम्ही जे कोण तुमच्या पडत्या काळामध्ये तुमच्या सोबत आहे त्यांचाच फक्त तुम्ही आदर करा, रिस्पेक्ट करा आणि तुमच्या कृतीमधून जे अपोज करतायत लोक त्यांना तुम्ही दाखवून द्या, पोस्ट काढून दाखवून द्या, ठीक आहे. त्याच्यामुळे फक्त आयुष्य असंच आपल्याला न्यायचं नाही, लक्षात ठेवा. असंच आयुष्य घेत बसला तर खूप डिफिकल्टीज येतात, लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे 3 वर्षामध्ये कमीत कमी आपल्याला पोस्ट मिळून आपली जी व्हॅल्यू आहे ती लोकांच्या नजरेमध्ये आणायची आहे. दुसरी गोष्ट आहे की वेळ पाहून तुम्हाला कोणी हर्ट केला असेल करू द्या, वेळ पाहून हर्ट केला असेल करू द्या, तुम्हाला कळून गेले की बाबा हा आपल्या वाईट काळामध्ये आपल्याला हर्ट करतोय, आपलं मनोबल कुठेतरी खच्चीकरण करतोय, आपल्याला ट्रॅकमधून बाहेर काढतोय. त्या त्या तुमची ज्या वेळेला चांगली वेळ येईल त्यावेळेला तुमच्याकडे सगळे ऑप्शन ओपन असणार आहेत की त्यांच्याशी तुम्हाला कसं वागायचं आहे. त्यामुळे आत्ता वेळ पाहून हर्ट केलं करू देत, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमचा ट्रॅक सोडू नका, भरकटू नका, अभ्यास करा, कष्ट करा, सोडायचं नाही. पोस्ट काढायची म्हणजे काढायचीच आहे. एखाद्याने तुम्हाला सोडून दिलेलं असेल तुमची वेळ पाहून, ना तुमच्याकडे जॉब आहे ना तुमच्याकडे काही आहे, तुमचं करिअर माहीत नाही, तुम्ही फक्त अभ्यास करत बसलाय म्हणून एखाद्याने सोडून दिलेलं असेल, सोडून द्या. पण एक दिवस त्यांना पछतावा झाला पाहिजे की तुमच्याकडे मी त्यावेळेला उगाच सोडून दिलं, त्यावेळी जर धरून ठेवलं असतं, पकडून ठेवलं असतं तर आज माझ्यावरती ही वेळ आली नसती. त्याच्यामुळे एखाद्यानं सोडून दिलं, सोडून द्या, काही प्रॉब्लेम नाही. गेली तर जाऊ देत, आले तर येऊ देत, काही सुद्धा प्रॉब्लेम घ्यायचं नाही. पण तुम्ही तुमचा मार्ग अजिबात सोडू नका, कंटिन्युअसली कष्ट करत राहा, अभ्यास करा, सोडायची नाही, पोस्ट सोडायची नाही म्हणजे सोडायची नाही. एखाद्यानं सोडून दिलं जा म्हणायचं, काही प्रॉब्लेम नाही. माझी वेळ आल्यानंतर तुम्ही नंतर परत याल, पण आत्ता नाही. पण ती वेळ आणायची आहे, ओके, ती वेळ आणायची आहे. नुसतं बोलायचं नाही तर आता करून दाखवलं पाहिजे, कृती करून दाखवली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की एखाद्याने तुमच्यावरती विश्वास आहे पण अचानकपणे त्याने विश्वास द्यायचा सोडून दिला की तो आता म्हणत असेल की तो किंवा ती किंवा कोणी XYZ व्यक्ती म्हणत असेल की आता हा काय करणार आहे MPSC, याच्याकडून काय होणार आहे. एखाद्याचा ट्रस्ट होता पण आता नंतर त्याच्यावर ट्रस्ट जो आहे तो उडालेला असेल, तुम्ही 2-3 एक्झाम मध्ये फेल झालेला असेल म्हणून. पण तुम्ही काय चीज आहात हे दाखवून द्यायचं, लक्षात ठेवा, अजिबात सोडू नका. पोस्ट काढायची म्हणजे काढायचीच आहे. विश्वास द्यायचं जरी एखाद्याने बंद केला असेल करू द्या, तुमचं मन जोपर्यंत तुमच्या नियंत्रणामध्ये आहे तोपर्यंत तुम्हाला कोणी हरवू शकत नाही, लक्षात ठेवायचं आहे. फक्त डोकं शांत ठेवा, तुमचं मन नियंत्रणामध्ये ठेवा आणि दररोज अभ्यास करायचा, 6 ते 8 तास जीव तोडून अभ्यास करा, निश्चितपणे एखादी पोस्ट तुम्हाला मिळून जाईल. वाईट वेळ पाहून सोडून दिला असेल सोडून देऊ दे, काही फरक नाही पडत. आत्ता वाईट वेळ आहे ना, वाईट वेळ ही सारखी कंटिन्युअसली राहत नाही, वाईटानंतर चांगली वेळ ही येतच राहते, ठीक आहे. जसं सुखानंतर दुःख येतं, दुःखानंतर सुख येतं, जशी सायकल चालू राहते तसंच ह्या चांगल्या वाईट वेळेनंतर चांगली वेळ ही तुमची येणार आहे. ती वेळ तुम्हालाच आणावी लागणार आहे, त्यासाठी कष्ट हे करावेच लागणार आहेत. बऱ्याच जणांना उत्तर तुम्हाला द्यायची बाकी आहे, ती उत्तरं सगळी तुमची ज्यावेळेला फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव दिसेल आणि एखादी पोस्ट तुमच्या समोर दिसेल, एका क्षणामध्ये सगळं पालटून जाणार आहे. त्याच्यामुळे हा विश्वास ठेवून प्रत्येकानं अभ्यास करणं, झोकून देणं फार गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही जीवाचं रान केलंच पाहिजे, काही होऊ दे जीवाचं रान केलंच पाहिजे. समोरच्याच्या नजरेमध्ये जर तुमची गेलेली इज्जत तुम्हाला बघायची असेल तर आत्ता जीवाचं रान करा, कष्ट करा, किती हार्डवर्क करण्याची तयारी ठेवा, रक्ताचं पाणी करा, पण पोस्ट काढल्याशिवाय थांबू नका कोणी सुद्धा. किती कष्ट करण्याची तयारी ठेवली असली पाहिजे. 6 तास अभ्यास करा, 8 तास अभ्यास करा, 9 तास अभ्यास करा, पण अभ्यास करा. अभ्यासाशिवाय दुसरा कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही, कारण हा डिसिजन तुम्ही घेतलाय आणि ह्या डिसिजन MPSCच्या डिसिजन शेवट फायनल एकच रिझल्ट असतो. लोकांना तुमचं कष्ट दिसत नाही, लोकांना तुमचा फक्त रिझल्ट दिसतो, जोपर्यंत रिझल्ट दिसत नाही तोपर्यंत सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत होतच राहणार. त्याच्यामुळे रिझल्ट आणून ह्या सगळ्यांना उत्तर द्यायचं काम हे तुम्हाला स्वतःला करायचं आहे आणि तुम्ही ते करू शकता. कारण अजून तुम्ही पेशन्सली इथे थांबलेला आहात, याचा अर्थ तुमच्यामध्ये नक्कीच संयम आहे, नक्कीच तुमच्यामध्ये ती कॅपॅबिलिटी डेव्हलप झालेली आहे की तुम्ही हे करू शकता. त्याच्यामुळे किती कष्ट करायची तयारी ठेवा, नुसता विचार करत बसायचं नाही, ऍक्शन घ्यायची आहे. एक दिवस तुमची किंमत जी आहे ती त्यांना कळलीच पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये, ठीक आहे. त्याच्यामुळे आत्ता जर थोडंसं हार्डवर्क केलं तर काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे सोडू नका, अभ्यास करा, जास्तीत जास्त अभ्यास करा. सगळी पुस्तकं जी असतील ती तोंडपाठ करून ठेवा, कष्ट करा. जे रेफरन्स पुस्तकं आहेत, होणारे टॉपर जगावेगळे काही करत नाहीत. प्रत्येकाने 2 ते 3 ते 4 ते 5 वेळा पुस्तक वाचलेलं असतं, तुम्ही एकदा सुद्धा ते पुस्तक वाचलेलं नसतं. आणि जर तुम्ही नुसत्या स्वप्न दुनियेमध्ये जगत असाल की मीही एखादं एक पुस्तक एक वेळा वाचून जातोय, मग मला आलं तर आलं, मग तिथे तुम्ही दोन पर्यायामध्ये कन्फ्युज होता. याचा अर्थ काय, तुम्ही ते पुस्तक चांगल्या प्रकारे वाचले नाही. त्याच्यामुळं कुठे आपण चुकतोय, काय मिस्टेक करतोय हे एकदा तुमच्या स्वतःच्या मनाला शांत पद्धतीने एकदा विचारा. तुमची तुम्हालाच चूक जी आहे ती समजून जाईल. कारण ज्याच्यामध्ये फक्त आपली चूक जी आहे हे आपण अनालिसिस मार्केट फक्त करू शकतो आणि त्या चुका सुधारून आपण नक्कीच पुढे जाऊ शकतो. त्याच्यामुळे तितकी कॅपॅसिटी तरी तुमच्यामध्ये आतापर्यंत आलेली असेल. त्याच्यामुळे सांगतोय गोष्टी कुठेतरी लक्षात ठेवा, पुस्तक सगळी पाठ करून टाका, काही फरक पडत नाही. सर्व झालेले MPSC चे प्रश्न सोडवा. आजपर्यंत जेवढे पेपर झालेले असतील 2012-13 पासून एखादं पुस्तक घ्या मार्केटमधून, झालेले सगळे प्रश्न सोडवा, त्याचं डिटेलमध्ये अनालिसिस करा, अजून कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतात बघा. हे सगळं कशासाठी करायचं आहे? आपली इज्जत वाढवायची आहे, आपल्याला पोस्ट काढायची आहे. आपण जोपर्यंत पोस्ट काढत नाही तोपर्यंत तुमचा स्वतःच तुमचं मन तुम्हाला खात राहील. जगाच्या पातळीवर तुम्ही कुठेही जा, मग जगाच्या पाठीवरती आपल्याकडे पोस्ट नाही याची भावना कुठल्याही फंक्शनला जा, लग्न समारंभामध्ये जा, कुठल्याही कार्यक्रमाला जा, आपल्या मला पोस्ट नाही मग त्यावेळी कसं फिलिंग येतं हे तुम्ही स्वतः अनुभवा एकदा. ऑलरेडी तुम्ही बऱ्याच जणांनी अनुभवलेलं असेल, कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये आपल्याला बसावं लागतं, काय करतोय तर हे करतोय, लोक कसे बघतात बघा. पण ज्यावेळेला तुम्ही पोस्ट काढून कुठल्याही समारंभामध्ये जाल त्यावेळेला जो रिस्पेक्ट तुम्हाला मिळतोय तो रिस्पेक्ट तुम्हाला मिळवण्यासाठी आत्ता काहीतरी तुम्हाला स्ट्रगल हार्डवर्क जो आहे तो करावाच लागेल आणि ते तुम्ही करू शकता, गॅरंटेड करू शकता. सगळं सोपं आहे, फक्त केलं पाहिजे, करत नाही तुम्ही फक्त विचार करत बसता, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम होत आहेत. त्याच्यामुळे आता ऍक्शन घ्या, आत्ता ऍक्शन घेतली तरच पुढचं आयुष्य सगळं तुमचं सुकर होणार आहे. तुमची रिस्पेक्ट, तुमची इज्जत, तुमची लायकी जर बनवायची असेल ही तुमच्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळे कशा प्रकारे करायचं आहे ह्याचा अनालिसिस तुम्ही स्वतःहून करायचा आहे आणि त्या गोष्टी तुम्हाला फॉलोअप करायच्या आहेत. आणि त्याच्यामुळं तुमची जर व्हॅल्यू जर लोकांच्या नजरेमध्ये वाढवायची असेल, आत्ता कष्ट करण्याशिवाय दुसरा कुठलाही ऑप्शन तुमच्याकडे नाही. त्याच्यामुळे आत्ताच कष्ट करा, आत्ताच एखादी पोस्ट काढून घ्या. तुमच्यामध्ये लीडरशिप क्वालिटी ज्याला म्हणतो ही तुमच्यामध्ये डेव्हलप करा. 2-3 तालुके तुम्हाला डेप्युटी कलेक्टर व्हायचं स्वप्न आहे, तहसीलदार व्हायचं स्वप्न आहे, DYSP व्हायचं स्वप्न आहे. 2-3 तालुके कसे तुम्ही हँडल करणार यासाठी ही लीडरशिप क्वालिटी तुमच्यामध्ये असणं फार गरजेचं असतं. ह्या लीडरशिप क्वालिटी कशा बनतात, ज्यावेळेला तुमचं मन कणखर होतं कुठेतरी, ह्या सगळ्या बाबी तुमच्यासोबत कुठेतरी घडलेल्या असतात. फार तुम्ही फेल्युअर बघितलेला आहे तरी सुद्धा तुम्ही एका राईट ट्रॅकवरती आहे की तुम्ही काहीतरी स्वतःमध्ये चेंज करून काहीतरी निर्माण करणार स्वतःचं अस्तित्व, त्यावेळेला कुठेतरी ह्या लीडरशिप क्वालिटी तुमच्यामध्ये डेव्हलप होत राहतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपण जे आहे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत झालेल्या तुमच्यासोबत, त्या तुमच्यामध्ये कुठेतरी लीडरशिप क्वालिटी बनवण्यासाठी जर तुमच्यासोबत घडलेल्या असतील असं समजा आणि अभ्यास करा. आणि तो प्रचंड विश्वास तुमच्या मनामध्ये असला पाहिजे की तुम्ही ते करू शकता आणि प्रत्येक जण करू शकतो. फक्त ते म्हणतात ना, पुढे जायचंय, पुढे जायचंय, पुढे जायचंय, सतत चालत राहिलं पाहिजे, चालत राहिलं पाहिजे. मागचा विचार करणं सोडून द्या. आता पुढे पुढे चालायची वेळ आली. याच्या आधी भले तुम्हाला किती फेल्युअर आलेले असू देत, पण आता इथून पुढं आपल्याला फेल व्हायचं नाही. आपण कुठे चुकतोय ते बघायचं आहे, त्याच्यामधून अनालिसिस करायचं आहे, त्या चुका सुधारून आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपली रिस्पेक्ट जी आहे ती कमवायची आहे. कशी कमवणार? फायनल लिस्ट मेरिटमध्ये तुमचं नाव आणून, ठीक आहे. त्याच्यामुळं ह्या सांगितलेल्या गोष्टी कुठेतरी सर्वांनी ऐका. लवकरात लवकर जी गेलेली वेळ आहे ती परत येत नाही. वेळ अजिबात घालवू नका. सगळ्यांना 24 तास आहे. 24 तासांचं कसं युटिलायझेशन करायचं, कसं टाइम टेबल बनवायचं, त्यासाठी 21 डेजचं चॅलेंज सुद्धा आपण आणलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. पण कुठेतरी काहीतरी करा, नुसतं बसून विचार करून दिवस घालवू नका. तुमचं फायनल लिस्टमध्ये नाव येणं फार गरजेचं आहे. गव्हर्नमेंट जॉब सेटल एकदा तुम्हाला मिळाला की तुमचं आयुष्य पुढचं सेटल होऊन जाईल. त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी फालतूच्या गोष्टीमध्ये न अडकता आपल्याला जे गरजेचं आहे MPSC साठी पोस्ट काढण्यासाठी त्या तुम्ही गोष्टी ज्या आहेत त्या केल्या पाहिजेत. आणि एखादी पोस्ट काढून तुमची व्हॅल्यू, तुमची रिस्पेक्ट ही इतरांच्या नजरेमध्ये जर बघायची असेल तर ती पोस्टमध्येच तुम्हाला मिळू शकते, लक्षात घ्या. अदरवाईज, कारण हा मार्ग तुम्ही निवडलाय आणि ह्यातून रिस्पेक्ट मिळवण्याचा एकमेव मार्ग आहे तुम्हाला पोस्ट काढणं आणि तीच पोस्ट तुम्हाला मिळवायची आहे. त्याच्यामुळे हार्डवर्क करा, प्रचंड हार्डवर्क करा, जीवाचं रान करा, रक्ताचं पाणी करा, पण एखादी पोस्ट का होईना काढून दाखवा. नुसतं MPSC करतोय म्हणून एक फॅशन म्हणून MPSC करू नका, तर त्यातून रिझल्ट येणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि रिझल्ट आणूनच तुमची व्हॅल्यू, तुमची रिस्पेक्ट जी आहे ती समोरच्याच्या नजरेमध्ये येऊ शकते. त्यासाठी किती कष्ट करण्याची आत्तापासूनच तयारी ठेवा, कोणीही गाफील राहू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करत नाही तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.